रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात. दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
हे बौद्ध समाजाचं आहे. मलाच लाज वाटायला लागली की माझा समाज माझ्यावर अन्याय करतोय, माझ्या समाजाची लोक गप बसतात, मला कुठल्याच प्रकारचा न्याय देणार. हे बाबासाहेबांचा विचार ही सामाजिक कार्यकर्ते ही जोपासून कार्य करतात का, किंवा हे जे आता सरकारी यंत्रणा चालू आहे हे कायद्याला धरून काम करते का कायद्याच्या विरोधात काम करते? मला ह्याची माहिती द्यावावी आणि मला न्याय सविस्तर द्यावा कायद्याच्या चौकटीत बसून, तेवढीच माझी अपेक्षा आहे. माळेवाडी येथील रहिवासी असून माझी शेती माळेवाडी शिवारात 45-1 शेती सर्वे 45-1 शेती सर्वे 45-7मध्ये दोन ठिकाणी जमीन असून शेजारील शेतकरी मला वारंवार त्रास देत आहे. 6/9/2023 पासून मी प्रांत अधिकाऱ्यांना पाठपुरावठा करतो. ह्या विषयाच्या तक्रारी अर्ज दिलेले आहेत, लेखी तलाठ्याला दिलेले आहेत, तहसीलला दिलेले आहेत, पोलीस स्टेशनला दिलेले आहेत. 2022 साली सचिन मोहन मोरे माझ्या घरी येऊन, माझ्या शेतात येऊन माझी कुऱ्हाड घेऊन माझ्या मुलाला जीव मारायचा प्रयत्न केला. मी पोलीस स्टेशनला केस नोंदवाय गेलो असता माझ्याकडून त्यांनी जी काय घडामोडी झालेल्या आहेत ती नमूद न करता, तो प्रकार सगळा नमूद न करता त्यांनी मजकूर चुकीचा लिहून त्याच्या विरोधात कठोर कारवाई न करता त्यांनी तो प्रकरण दाबले. दाबल्यानंतर परत आता आजतागायत तिथून या गेल्या महिन्यात 18 तारखेला 13/2/25ला 10 वर्षाच्या मुलाच्या नावाने आणि माझ्या नावाने नोटीस काढलेली आहे की शांतता भंग केली म्हणून. शांतता भंग करायला कारण आहेत, सार्वजनिक ठिकाणी गोंधळ केला, कुठं काय केला, त्याला शांतता भंगचा एक गुन्हा लागला जातो. आता मुलगा शाळेत असतो, आता मी केला काय, आता मी जर दारू पित असेल किंवा काय करत असेल ते एक विषय मान्य करू शकतो, पण माझ्या पोलीस स्टेशनला कुठली तक्रार नाही, काय नाही, कुठली माहिती न घेता नायब तहसीलदार अमोल कदम यांनी त्या मुलाला आणि मला 18 तारखेला तिथे बोलावून नोटीस काढून सकाळी 12 ते सायंकाळी 5च्या टायमिंगपर्यंत आम्हाला न पाणी पिता न जेवण करता उभा करून घेतली. आम्हाला त्याची काय पूर्व सूचना दिली नाही किंवा कशामुळं काय झालंय काय झालंय त्याची माहिती न देता दिवसभर आम्हाला पाण्यापासून जेवणापासून वंचित ठेवलंय. आज माझ्या शेतीचे सर्व बांध फोडलेले आहेत चाऱ्या बाजूनं. मी प्रत्येक अर्जाद्वारे ह्यांना सांगतोय की तुम्ही तिथे येऊन प्रत्यक्षात पाहणी करा, माझं खरं धरू नका, तुम्ही तिथे येऊन बघा काय परिस्थिती झाली. मला शेतीतून बाहेर जायची पंचायत झाली, तिथं जगायचं मुश्किल झालंय, माझ्याजवळ कुठलाच पर्याय नाही. ह्या मुलांना मी कामाला गेलो की ह्या मुलांना घरी जाऊन जीव मारायची धमकी. मी कामावून आलो, ह्या मुलांनी सांगितलं, त्यांना विचारायला गेलो की तुझी आतडीच काढतो, मुंडकत तोडतो, हीच भाषा वापरते ती. मग ती ही प्रकरणं सांगून माझी कोणच दखल घेत नाही.
तर मग माझ्या शेवट पर्याय एक आहे, उपोषण नाही तर आत्महत्या. उपोषणात मला न्याय नाही मिळाला तर मी प्रांत अधिकाऱ्यापाशी समोर येऊन कार्यालयासमोर मी आत्मदहनाचा इशारा देतो. मला जर या उपोषणाच्या ह्याच्यातून जर नाही मार्ग भेटला, नाही न्याय मिळाला, मला कायद्याच्या चौकटीत बसून ह्यांनी मला न्याय द्यावा, माझी एवढी अपेक्षा आहे. नाही जर मला न्याय दिला तर मी इथून पुढं 15 ते 20 दिवसात आत्मदहनाचा इशारा देतो.
आता ह्या उपोषणाची परत दिली ते पोलीस स्टेशनला त्यावेळेस
हो, उपोषणाची परत पोलीस स्टेशनला दिलेली आहे.
कोण पोलीस इथं हजर नाही?
कोणी हजर नाही, माझी कुठली दखल घेतली नाही. 2022 पासून हा प्रकार चालू आहे, ते आस्थागत प्रकार चालू आहे. त्याच्यावर कुठली दखल नाही, काय नाही, मला कुठलं त्यांचं पत्र नाही, मला प्रतिक्रिया नाही.
ह्या प्रकरणात तुमच्या सामाजिक कार्यकर्ते किंवा पुढारी नेत्यांना सांगितलं तर काय?
प्रत्येकाला सांगितले, ते म्हणते तुमच्या भावकीतले आहे ते, त्यांच्या विरोधात बोलायला गेले की फेसबुकला आमच्या विरोधात बोगस बातम्या टाकते ते, मग त्याच्यामुळं काय कार्यकर्ते ते दबागते ते त्या लोकांना की आमच्या विरोधात. की मग मी त्या कार्यकर्त्यांना विचारलं, सामाजिक कार्यकर्ते आहेत ते, त्यांना विचारलं की बाबा तुम्ही चुकीचं वागताय का, तुम्ही त्या लोकांना का भेटा?
कोण होते?
तर तुम्ही चुकत असताल तर तुम्ही भेटा का? तुमच्या चुका असताल तर तुम्ही भेटा, तुमच्या चुका नसताना तुम्ही का भेटा? तुम्ही सामाजिक कार्यकर्ता आहे, तुम्ही माझंही प्रकरण गांभीर्याने घेऊन मला ह्याच्यातून न्याय मिळावा. ह्यांना मी कंप्लीट 4 ते 5 वर्ष ह्यांना पण सामाजिक कार्यकर्त्यांना पाठपुरवठा केला, त्यातून मला काही मार्ग भेटलेला नाही किंवा न्याय पण भेटलेला नाही. म्हणून माझ्यापाशी हा शेवटचा पर्याय, काय झालं मेलो गेलो असं तसं तर उपाशीच मारायची पाळी आहे. मला स्वतःला राहायला घर नाही, मी छपराचं घर आहे, पाऊस पडला तर मला राहायला जागा नाही, इकडं तिकडं भांडी ठेवून आम्ही झोपतो ह्या कोपऱ्यात त्या कोपऱ्यात. मग इथं मेलेलं बरं, नाही न्याय मिळत नसेल तर इथं मरतो ना मी लेकरासारखा. त्या मुलांची शाळा बंद, शाळेत गेलं की त्यांना जीव मारायची धमकी, येता जाता थुकायचं मुलांच्या अंगावर, मग करायचं काय? मग गुलामगिरीत मला समाज आणायला लागला काय? समाजातलीच लोक ना अधिक समाज कार्यकर्ते मला गुलामीत आणायला लागले ते काय? मग कशाचं स्वातंत्र्य आम्हाला मिळवून दिलं बाबासाहेबांनी, कशाचं दिलं? हे बौद्ध समाजाचं आहे, मलाच लाज वाटायला लागली की माझा समाज माझ्यावर अन्याय करतोय, माझ्या समाजाची लोक गप बसतात, मला कुठल्याच प्रकारचा न्याय देणार की. हे बाबासाहेबांचा विचार, ही सामाजिक कार्यकर्ते ही जोपासून कार्य करतात का? किंवा हे जे आता सरकारी यंत्रणा चालू आहे हे कायद्याला धरून काम करते का कायद्याच्या विरोधात काम करते? मला ह्याची माहिती द्यावावी आणि मला न्याय सविस्तर द्यावा कायद्याच्या चौकटीत बसून, तेवढीच माझी अपेक्षा आहे. जय भीम, जय महाराष्ट्र.